नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, जेव्हा हा त्याच्या रूममध्ये आलेला असतो, काव्याने त्याच्यासोबत असणारे सर्व नातेसंबंध आता संपवलेले असतात. या गोष्टीचा जितका त्रास हा काव्याला होत असतो त्याहीपेक्षा जास्त त्रास हा जीवाला सुद्धा होत असतो. रूममध्ये आल्याबरोबर तो रडत असतो आणि बेडवरती ठेवलेले त्याचे सर्व शर्ट असतात तो फेकून देतो आणि त्याच्या छातीमध्ये चमक येते. तो एक हात छातीला लावून तिथे चेअरवरती बसलेला असतो. त्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. त्याला या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि वाईटही वाटत असतं. जेव्हा काव्या आणि जेव्हा एकमेकांच्या प्रेमात होतात तेव्हा ते घडलेले सर्व प्रसंग त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. जीवा आणि काव्या यांनी एकमेकांच्या प्रेमाची निशाणी म्हणजे जो हँडमोल्ड असतो ज्या पद्धतीने त्यांनी बनवून घेतला होता ते सर्व क्षण पुन्हा एकदा त्याच्या डोळ्यासमोर उभे राहतात. तो कबडमध्ये असणारा दोघांचा हँडमोल्ड घेतो आणि पुन्हा धाय मोकलून तो रडू लागतो. त्याला या सर्व गोष्टींचा खूप मानसिक त्रास होत असतो. तो रडत असतो कारण त्याचंही अजूनही काव्यावरती तितकंच प्रेम असतं, परंतु तो मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करत असतो. आता फायनली काव्याने त्याच्यासोबत असणारे सर्व नातेसंबंध तोडले. या गोष्टीमुळे तर तो भयानक त्रस्तावलेला असतो, रडू लागतो. अक्षरशः डोळे लहान बुंद झालेले असतात. मनातून खूप दुःख त्याला झालेलं असतं. तो हँडमोल्ड घेतो आणि पुन्हा एकदा हँडमोल्ड छातीशी धरून पुन्हा एकदा रडू लागतो. तो म्हणतो, मी का रडतोय, मला मी का रडतोय, मला का त्रास होतोय. फायनली काव्या आता शहाण्या मुलींसारखी वागू लागलेली आहे. तिने तिच्या आयुष्यातला हा निर्णय घेतला आहे, एकंदरीत बरंच झालं असं तो बडबडसुद्धा करत असतो. परंतु बडबडीपेक्षा जास्त त्याला दुःख या गोष्टीचं वाटत असतं की दोघांच्या प्रेमाची निशाणी ही शेवटची निशाणी तो पुन्हा एकदा जपून ठेवत असतो. तो त्याच्या वॉर्डरोबकडे जातो आणि ती निशाणी छातीशी कवटाळून पुन्हा एकदा जपून ठेवतो.